मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये भारतनगर एरियामध्ये साधारणतः दुपारी 2 ते 2:30च्या दरम्यान पीडिता ही पोलीस स्टेशनला आली आणि तिने कंप्लेंट या ठिकाणी दिली की एक अल्पवयीन मुलगा तिच्या घरामध्ये घुसला आणि घरामध्ये घुसून तिच्या बाबतीमध्ये आणि तिच्या मुलीच्या बाबतीमध्ये त्यांनी अपप्रकार करण्याचा प्रयत्न केला. तर अशा अनुषंगाने फिर्याद आल्यानंतर आम्ही त्या घटनेची शहानिशा केली. घटनेची शहानिशा केली असता त्या मुलीच्या बाबतीमध्ये आणि त्या महिलेच्या बाबतीमध्ये त्यांनी अपप्रकार करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु त्या बाबतीमध्ये लगेचच तातडीने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे आणि जो काही पीडित जो काही ह्याच्यातला अल्पवयीन मुलगा आहे त्याला देखील या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि पुढील तपास हा मुंबई नाका पोलीस स्टेशनमार्फत सुरू झालेला आहे. पण ह्या घटनेच्या अनुषंगाने पीडित मुलीच्या बाबतीमध्ये अत्याचार झालेला आहे, तिला वेगळ्या पद्धतीनं हे केलं गेलेलं आहे, अशा अफवा समोर आल्यामुळे मुंबई नाका पोलीस स्टेशन या ठिकाणी लोकांची गर्दी जमली होती. त्या सर्व गर्दीला आम्ही समजावून सांगितलेलं आहे, खरा प्रकार नेमका काय घडलेला आहे याची माहिती त्यांना देण्यात आलेली आहे आणि ती लोकं शांत झालेली आहेत आणि त्या आपापल्या घरी परतलेली आहेत. या माध्यमाच्या अनुषंगाने मी आपल्या सर्वांना या ठिकाणी आवाहन करते की अफवांवरती विश्वास ठेवू नका. जो अल्पवयीन मुलगा आहे त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास या ठिकाणी मुंबई नाका पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.
मॅडम, मात्र ह्या ठिकाणी जो जमाव जमलेला आहे त्यांच्याकडनं असा आरोप केला जात आहे की जो मुलगा होता संबंधित आरोपी संशयित, त्याला पोलिसांनी आणलं आणि सोडून दिलं, त्यामुळे ते आक्रमक झाल्याचं ते मानतायत.
नाही, तसा प्रकार या ठिकाणी झालेला नाही आहे. त्याची देखील आम्ही खात्री या ठिकाणी करत आहोत. त्या संदर्भामध्ये नेमकं काय घटना घडलेली आहे याची माहिती आम्ही घेत आहोत.
काही धार्मिक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होतो सोशल मीडियावर, अशांवर आपली काही नजर आहेत का? काय कारवाई केली जाईल, काय सांगाल?
नाही, ह्या घटनेला धार्मिक घटनेच्या अनुषंगाने वर्णन किंवा त्या अनुषंगाने कोणी रंग देण्याचा प्रयत्न करत असेल तर आमची सोशल मीडिया टीम त्या ठिकाणी काम करत आहे आणि तसं जर कोणी प्रयत्न केला तर संबंधितांवरती निश्चितच कारवाई होईल.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.